नमस्कार, मी सुनीता, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण एक वाटी चणा डाळ वापरून मार्केटमध्ये भरपूर महाग मिळणारी मिठाई घरीच कशी बनवायची हे बघणार आहोत. जर तुम्ही ही मिठाई मार्केटमध्ये घ्यायला गेला ना तर 1000 रुपये किलोच्या खाली भेटणार नाही. तर मार्केटमधून न आणता एकदम सोप्या पद्धतीने झटपट घरीच ही मिठाई बनवून बघा. ही मिठाई खायला एकदम छान लागते. तुम्ही कलाकंद खाता ना तशी ही मिठाई खायला लागते. तर चला पाहूया ही मिठाई कशी बनवायची. ही मिठाई बनवण्यासाठी इथे मी एक वाटी चणा डाळ घेतली. चणा डाळ स्वच्छ करून घेतली. त्यानंतर आता ही चणा डाळ आपल्याला पाण्यामध्ये भिजत घालायची. चणा डाळ बुडेल एवढं पाणी घालायचं. आता या डाळीवर झाकण ठेवून ही डाळ 3 ते 4 तास पाण्यामध्ये भिजत ठेवायची. भिजत घातलेली पूर्ण 3 तास झाले. आपली चणा डाळ अगदी चांगली भिजली आहे, छान फुगली आहे सुद्धा. आता ही चणा डाळ आपण चाळणीवर काढून घेऊया, म्हणजे याच्यातील पाणी निथळून जाईल. चणा डाळ भिजत घालताना 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून नंतर भिजत घातली होती. आता ही चणा डाळ मिक्सरच्या भांड्यात घालून एकदम बारीक पाणी न घालता वाटून घ्यायचे. डाळ एकदम जास्त घालायची नाही, थोडी थोडी डाळ घालून बारीक वाटून घ्यायची. अशी या पद्धतीने ही चणा डाळ अगदी बारीक वाटून घ्यायची. आता वाटलेली चणा डाळ एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आणि उरलेली चणा डाळ याच पद्धतीने बारीक वाटून घ्यायची. अशा पद्धतीने ही सर्व डाळ अशी बारीक वाटून घेतली. त्यानंतर ज्या वाटीने डाळ घेतली होती त्याच वाटीने अर्धी वाटी साजूक तूप घेतले. तूप चांगलं कडकडीत गरम झालं की गॅसची फ्लेम मीडियम करायची आणि हे असे मुटके तयार करून ही वाटलेली डाळ आपल्याला तळून घ्यायची. गॅसची फ्लेम मीडियमच करायची, म्हणजे आपले हे मुटके आतपर्यंत छान भाजले जातात. आणि उलटपुलट करून हे मुटके आपल्याला सोनेरी रंगावर तळून घ्यायचेत. या पद्धतीने हे मुटके मीडियम गॅसवर तळून घ्यायचेत. तर बघा इथे हे आपले मुटके मस्त छान असे फुलले आहेत आणि या मुटक्यांचा कलरही चेंज झाला आहे, थोडासा सोनेरी कलर आला आहे. आता आपण हे मुटके प्लेटमध्ये काढून घेऊया.
आणि याच पद्धतीने उरलेल्या डाळीच्या पिठाचे मुटके तळून घ्यायचेत. सर्व मुटके असे छान तळून घेतले आहेत आणि सुंदर कलर आला आहे. सोनेरी कलरवर तळून घ्यायचेत. मुटके गरम आहेत तरी पण मी तुम्हाला मुटके तोडून दाखवते. आतपर्यंत आपले मुटके छान भाजले गेले आहेत आणि मुटके छान फुगले पण आहेत. आता हे मुटके असे तोडून ठेवायचे म्हणजे मुटके पटकन थंड होतात. आता हे मुटके पूर्णपणे थंड झाल्यानंतरच आपण याची पुढची प्रोसेस करणार आहोत. हे मुटके आता चांगले थंड झालेत. आता या मुटक्यांचे असे तुकडे करून मिक्सरच्या भांड्यात घालून घ्यायचेत. एकदम घालायचे नाहीत, एकदम घातले तर बारीक होत नाहीत. हे असं थोडं थोडं घेऊन आता ही मिक्सरला बारीक करून घ्यायचंय. या पद्धतीने हे असं चांगलं बारीक करून घेतलंय. मिक्सर थांबवत फिरवत बारीक करून घ्यायचं म्हणजे पटकन बारीक होतं. याच पद्धतीने उरलेलं सर्व बारीक करून घेणार आहे. तर तुम्ही पाहू शकता हे असं छान मिक्सरच्या भांड्यात घालून बारीक करून घेतलंय. आपला मोठा रवा असतो ना, त्या पद्धतीने हे वाटून घ्यायचंय. त्यानंतर आता मुटके तळून इथे तूप उरले आहे, त्यातील मी एवढे तूप काढून घेतले आहे. तर टोटल आपल्याला अर्धी वाटी तूप लागले आहे. मुटके तळायला जास्त तूप लागत नाही. आता हे तूप गरम केलंय आणि याच्यामध्ये आता मी ड्रायफ्रूट एक मिनिटभर तळून घेणार आहे. तर इथं मी काजू, बदाम, पिस्ता, चारोळ्या आणि मगजबी घेतली. ड्रायफ्रूट तुम्हाला घालायचे असतील तर घाला, नाही घातले तरी चालतील.
पण ड्रायफ्रूट घातल्यामुळे ही मिठाई खायला खूप छान लागते, अगदी कलाकंदच्या चवीची लागते. ड्रायफ्रूट एक मिनिटभर तळून झाले की आपलं हे वाटून ठेवलेलं मिश्रण घालून घ्यायचंय आणि हे मिश्रण मीडियम गॅसवर 5 ते 6 मिनिट असं सतत एकसारखं हलवत राहून भाजून घ्यायचंय. हे मिश्रण पुन्हा तुपामध्ये का भाजून घ्यायचंय, तर आपण मुटके तर तुपामध्ये तळूनच घेतले होते, पण जर आतून मुटके थोडेफार कच्चे राहिले असतील तर हे मिश्रण असं पुन्हा तुपामध्ये भाजून घेतलं की आपली मिठाई खायला सुंदर लागते आणि मिठाई जास्त दिवस टिकण्यासही मदत होते. 5 ते 6 मिनिटे हे मिश्रण भाजून घेतल्यानंतर तुम्ही पाहू शकता या मिश्रणाचा कलरही चेंज झाला आहे आणि या मिश्रणाचा वाससुद्धा खूप सुंदर येऊ लागला आहे. तर आता इथे गॅस बंद करायचा आहे आणि हे मिश्रण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे.
त्यानंतर आता इथे आपण एक वाटी चणा डाळ घेतलेली, तर पाव वाटी साखर घेतली. आता ही साखर अशी पसरवून घ्यायची आणि साखर बुडेल एवढंच पाणी घालायचंय.
तुम्ही जेव्हा जेव्हा लाडू, बर्फी कशासाठीही पाक कराल तर असा माझ्या पद्धतीने पाक करा, पाक पटकन तयार होतो. आता गॅस सुरू करायचा आहे आणि आता फुल गॅसवर हे मिश्रण असं ढवळत राहून आपल्याला याचा पाक बनवून घ्यायचा. आपल्याला पाक गोळीचा बनवायचा नाही, पाक आपल्याला नॉर्मल बनवायचा आहे. फक्त पाक बोटांना चिकटायला लागला की लगेच आपण गॅस बंद करणार आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता, साखर विरघळली की लगेचच 1-2 मिनिटातच आपल्या या पाकाला फेस येऊ लागलाय, म्हणजेच आपला पाक तयार झालाय. तर बघा, 3 ते 4 मिनिटातच आपला पाक तयार झालाय. मी सांगितलेल्या पद्धतीने तुम्ही जर पाक बनवला ना, तुमचे लाडू किंवा बर्फी कितीही असू द्या आणि कितीही भरपूर तुम्हाला पाक तयार करायचा असू द्या, या पद्धतीने फक्त साखर बुडेपर्यंत जर पाणी घातले ना तर पाक अगदी 4 ते 5 मिनिटातच तयार होतो. आणि पाकाला असा फेस येऊ लागला की समजायचे आपला पाक तयार झालाय. आता आपल्याला इथे जास्त चिकट पाक नको, फक्त आपल्याला नॉर्मल असा बोटांना चिकट लागायला लागला की गॅस बंद करायचा आहे. तर आपल्याला गोळीचा पाक बनवायचा नाही. आणि गॅस बंद करूनच एक छोटा चमचा जायफळ वेलची पावडर घातली. आता लगेचच आपल्याला हे जे आपण तयार करून ठेवलेलं मिश्रण आहे ते या पाकामध्ये घालून घ्यायचंय आणि हे मिश्रण मिक्स करून घ्यायचंय. तर मी तुम्हाला परत एकदा विनंती करून सांगते, ही अशी मिठाई तुम्ही एकदा नक्की बनवून बघा, खूप छान लागते. आपण बाहेरून खूप महाग मिठाया घेऊन येतो, विकतच्या मिठाया खाण्यापेक्षा अशा घरी झटपट बनणाऱ्या मिठाया तयार करून खा. आणि ही मिठाई खायला एवढी सुंदर लागते ना, आपण कलाकंद खातो ना त्या पद्धतीने ही मिठाई खायला लागते, कारण आपण याला तुपामध्येच तळून घेतलंय आणि तुपामध्येच परतून घेतलंय. आता लगेच आपण पुढची प्रोसेस करूया. त्यानंतर इथे मी एक प्लेट घेतली, प्लेटमध्ये थोडंसं तेल घालून घेणार आहे आणि या प्लेटला तेलचा छान लावून घ्यायचे, कडेने सुद्धा लावून घ्यायचे आणि हे मिश्रण प्लेटमध्ये काढून घ्यायचे. आणि या मिश्रणाला असं एकसारखं करून घ्यायचंय. ही बर्फी जास्त पातळही नाही करायची आणि जास्त जाडही नाही करायची. घरच्या थोड्याशा साहित्यात ही मिठाई बनवून तयार होते आणि खायला सुद्धा खूप सुंदर लागते. त्यानंतर आता इथे मी या मिठाईवर पिस्त्याचे काप घालणार आहे.
तुम्हाला घालायचे असतील तर घाला, नसले घालायचे तर नाही घातले तरी चालतील, पण मिठाई दिसायला छान दिसते म्हणून मी पिस्त्याचे काप घालणार आहे. आपण रक्षाबंधनसाठी ही मिठाई बनवत आहोत, त्यामुळे काहीतरी स्पेशल दिसलं पाहिजे ना, म्हणून असे पिस्त्याचे काप घातले की ही मिठाई दिसायला खूप छान दिसते. सर्व पिस्त्याचे काप घालून घेतलेत. आता हे काप या मिठाईवर चिकटून बसावेत यासाठी असं थोडंसं दाब देऊन एकसारखं करून घ्यायचं, म्हणजे आपले पिस्त्याचे काप या मिठाईला व्यवस्थित चिकटून बसतील. बघा किती सुंदर आपली मिठाई पिस्त्याच्या कापमुळे दिसते. आता ही मिठाई आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायची. गरम असताना आपण बाहेर काढली तर ही मिठाई तुटणार, याच्या वड्या निघणार नाहीत. पूर्णपणे थंड करून घ्यायची. तुम्ही याला फ्रीजमध्ये ठेवून सुद्धा थंड करू शकता किंवा फॅन खाली ठेवून सुद्धा थंड करू शकता. 10 मिनिटे ही मिठाई फॅन खाली थंड करून घेतली. मिठाई पूर्ण थंड झाल्याशिवाय मिठाई कट करायची नाही. आता या मिठाईच्या मी वड्या काढून घेणार आहे. वड्या तुम्ही तुमच्या आवडीने काढून घ्या. तर तुम्हाला माझी पुन्हा एकदा विनंती आहे, जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडू लागली असेल तर याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, सपोर्ट करा आणि एक लाईक करायला विसरू नका. तुमच्या खूप साऱ्या लाईक्स पाहून खूप आनंद होतो आणि अशा छान छान नवनवीन रेसिपी बनवण्यासही खूप उत्साह येतो. तर बघा किती छान मस्त अशा आपल्या वड्या बाहेर निघत आहेत आणि प्लेटलाही पाहू शकता तुम्ही, दिसत आहेत ना कलाकंदसारख्या या वड्या. खूप छान ही मिठाई तयार झाली आहे आणि ही मिठाई खायला कलाकंदसारखी लागते, खूप सुंदर लागते आणि बनवायलाही खूप कमी वेळ लागतो. तुम्ही तर पाहिलंच किती कमी वेळात आपली ही मिठाई बनवून तयार झाली आहे. तर इथे मी ही मिठाई प्लेटमध्ये काढून घेतली आणि किती सुंदर आपली मिठाई तयार झाली दिसतेय ना, एकदम कलाकंदसारखी. कलाकंद किती महाग भेटतो हे तर तुम्हाला माहीतच आहे आणि ही मिठाईसुद्धा कलाकंदसारखीच खायला लागते, अतिशय सुंदर लागते. एक वाटी चणा डाळीपासून आपली ही मिठाई 1.5 किलोच्या आसपास तयार होते. तर येत्या रक्षाबंधनला तुम्ही अशी ही झटपट बनणारी चणा डाळीपासून महागाईची मिठाई नक्की बनवून बघा. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक जरूर करा. चॅनलला याआधी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, सपोर्ट करा.
रेसिपी पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. पुन्हा भेटूया असेच एका नवीन छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.